कळंब तालुक्यातील तिरझडा पारधी बेड्यावर जावयाने एकाच कुटुंबातील चौघांची निर्घृण हत्या केली. पत्नीच्या चारित्र्यावर संशय असल्याने त्याने खून केला. आरोपी गोविंदा पवार या जावयाने त्याची पत्नी, सासू, सासरे व दोन मेहुणे यांना वार करून ठार मारले. तो कळंब येथून सासरी आला. घरी जेवण केल्यानंतर तो पत्नीला घेऊन शेतात मेहुण्यांसाठी जेवणाचा डबा घेऊन गेला. तेथे पत्नी व मेहुणा यांच्यावर हल्ला चढवत ठार मारले. त्यानंतर बेड्यावर दुसरा मेहुणा हा घरी झोपलेला असताना त्याला संपविले. नंतर शेजारच्याच घरात झोपलेल्या सासू सासऱ्यांवर वार केले. आपल्या संपूर्ण परिवाराचे दर्जेदार रेडीमेड कपडे खरेदी करण्यासाठी पंढरीतील नामांकित फर्म न्यू अभिव्यक्ती. सर्व प्रकारच्या रेडीमेड कपड्यांचे भव्य दालन. सर्व प्रकारच्या जेंट्स अँड लेडीज रेडीमेड कपड्यांचा असंख्य व्हरायटीज उपलब्ध. एक वेळ अवश्य संपर्क साधा. न्यू अभिव्यक्ती, गांधी रोड, पंढरपूर. Proprietor D. D. Gadam. Mobile number 9763399899. यात सासरा जागीच ठार झाला तर सासू गंभीर जखमी झाली आहे. हत्येनंतर पोलिसांनी घटनास्थळी गाठले. पळून जात असलेल्या आरोपीला तात्काळ अटक केली. याबाबत संजय पुजलवार, उपविभागीय पोलीस अधिकारी यवतमाळ यांनी अधिक माहिती.
काल रात्री कळंब शहरामध्ये ग्राम तिरझरा या गावी चार लोकांचं हत्याकांड झालेलं आहे. पारधी बेड्यावरती राहणारा गोविंदा पवार यांनी त्यांच्या दोन साळ्यांना, पत्नीला आणि सासऱ्याला सपलीनं मारून त्यांची हत्या केलेली आहे आणि सासूला एकदम जखमी केलेले आहे. त्यासाठी त्याला रात्रीच अटक केलेली आहे आणि पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. सध्या गावात शांतता आहे. हां, त्यांनी पत्नीच्या संशयावरून म्हणून त्यांनी फिर्यादमध्ये दिलेला आहे. त्या दृष्टिकोनाचा तपास सुरू आहे पोलिसांचा. सध्या PM वगैरे सुरू आहे सरकारी दवाखान्यामध्ये. तर फिनल वगैरे सगळं झाल्यानंतर पुन्हा डिटेलमध्ये सगळं माहिती घेण्यात येईल आणि त्या ठिकाणी बंदोबस्तवर लावण्यात आलेला आहे. सध्या शांतता आहे.